नागेश पाटलाचं वागणं बघा आणि बाबुरावचं वागणं बघा, दोघांमधलं तुम्ही फरक बघा ना, कोण हुकुमशाह आहे. नागेश पाटलाच्या वडील आमदार होते. नागेश पाटील एक वेळा चुकून माकून बाबुरावमुळे आमदार झाले, नंतर बाबुरावला धोका दिला.
गेलं तर अशी चर्चा होते, शिवसेनेचे उमेदवार असल्यामुळे बाबुराव कदम नरेंद्र मोदी यांची सभा हिंगोलीत झाली. याचा नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज हिंगोलीमध्ये दोन सभा झाल्यात. दोन सभेला पण एकंदरीत महायुतीचे पदाधिकारी आणि जनता मोठ्या संख्येने सहभागी होती. आपल्यासोबत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंद जाधव सर आहेत. काय सांगणार सर, सभा हिंगोलीमध्ये पण झाली आहे, कशा प्रकारे प्रतिसाद होता जनतेचा?
अतिशय चांगला प्रतिसाद होता. आदरणीय गडकरी साहेब आले होते, बावनकुळे साहेब होते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही जाहीर सभा झाली. आणि त्याच्या अगोदर धनगर आपला वडार समाजाचा सुद्धा एक चांगला मेळावा झाला. वडार समाजाचे नेते आदरणीय विजय चौगुले साहेब सुद्धा होते हजर. आणि हे वातावरण अतिशय आता चांगलं ढवळून निघालेलं आहे आणि प्रचार शिगेच्या शिगेला पोचलेला आहे. आणि मला तर खात्री आहे की बाबुरावजी कदम यांच्या पाठीशी हिंगोली लोकसभेतली संपूर्ण जनता, मतदार, कार्यकर्ते बाबुरावच्या पाठीशी उभे राहतील आणि 26 तारखेला जे मतदान होईल त्या मतदानाचं रूपांतर धनुष्यबाण विजयी होईल अशी मला खात्री वाटते.
एकंदरीत साहेब, नांदेड आणि परभणीला नरेंद्र मोदी यांची सभा झाली, हिंगोलीला वगळता ह्या दोन सभा झाल्यात, हिंगोलीला होणार आहे कसं?
नाही नाही, असं काय म्हणता येणार नाही. हिंगोलीला वगळलं. आमच्या उमेदवाराबरोबर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अतिशय चांगला संवाद साधला. आपण सर्वांनी TV मीडियाला बघितलं असेल आणि त्यांची चांगली विचारपूस पण केली. त्यांचं नाव सुद्धा घेतलं की नांदेड आणि परभणी ह्या दोन्हीला लागून हा हिंगोली जिल्हा आहे, त्यामुळे इथं त्यांची सभा घेण्याची आवश्यकता नाही. असं की दोन्ही ठिकाणी सभा झाल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट ताबडतोब हिंगोली जिल्ह्यावर पडतो हे मला नक्की माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी सभा घ्यायची गरज वाटली नाही, कारण इथला उमेदवार त्या दोन्ही सभेमुळे निवडून येणार आहे.
एकंदरीत अपक्ष उमेदवार जे आहेत शिवाजीराव जाधव, तुम्ही म्हणलात होतात की शिवाजीराव जाधव नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये बाबुराव कदम यांना पाठिंबा देणार. ते म्हणतात की मी त्यांची उमेदवारी धोक्यात आणू शकतो, तक्रार दिलेली आहे, असं काहीतरी म्हणतात.
तक्रार वगैरे काय त्यांनी दिलेली नाहीये, कारण त्यांच्या निकटवर्तीकडून मला ते समजलं होतं की ते पाठिंबा देणार, म्हणून मी एक बाईट दिली होती. पण आता त्यांचं मत परिवर्तन झालं असेल, कदाचित त्यांना असं वाटलं असेल की बाबा मी उमेदवारी अर्ज भरलाय, कायम राहावा. त्यांना असं वाटत असेल कदाचित की मीच खासदार होईन म्हणून निवडून येतील कदाचित, असं त्यांना वाटत असेल त्यांच्या मनाला, त्यामुळे त्यांनी ते ठेवलं असेल.
एकंदरीत ही जी लढाई आहे, चौरी लढाईत आहे, शिवसेनेची खरी लढाई, महायुतीची लढाई कोणासोबत असणार?
हे बघा, आपली जे महायुतीची लढाई आहे ती आमची आणि वंचितची होणार आहे.
ह्याच्यामध्ये नागेश पाटील आष्टीकर आणि त्यांचा काही संबंध, यथार्थी संबंध येणार नाही. नागेश पाटील आष्टीकरला नेहमी सवय आहे तिसऱ्या क्रमांकावर जाण्याची. गेल्या वेळेला गेले होते आणि ह्या वेळेला तिसऱ्या क्रमांकावरती नागेश पाटील गेल्याशिवाय राहणार नाही.
नागेश पाटील नेहमी भाषणामध्ये असं म्हणतात की आमची लढाई हुकुमशाही विरुद्ध आहे, म्हणजे तुमच्यासोबत आहे असं म्हणतात.
आम्ही हुकुमशाही नाहीच आहे. नागेश पाटलाचं वागणं बघा आणि बाबुरावचं वागणं बघा, दोघांमधलं तुम्ही फरक बघा ना, कोण हुकुमशाही आहे. नागेश पाटलाच्या वडील आमदार होते. नागेश पाटील एक वेळा चुकून माकून बाबुरावमुळे आमदार झाले. नंतर बाबुरावला धोका दिला, दिलेला शब्द पाळला नाही. बाबुराव हा सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला उमेदवार आहे आणि बाळासाहेबांच्या नंतर खऱ्या अर्थाने शिवसेनेचा वारसा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी पुढे चालवलाय आणि शिंदे साहेबांनी सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला या ठिकाणी लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे आणि त्याचा जनता नक्कीच विचार करून आहे की बाबुरावला पसंती जनता देणारच आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर अशी चर्चा होते, शिवसेनेचे उमेदवार असल्यामुळे बाबुराव कदम नरेंद्र मोदी यांची सभा हिंगोलीत झाली, याचं काही नुकसान होणार?
नाही नाही नाही, असं काही नाही. तसा विषयच नाही आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या दोन सभा परभणी आणि नांदेड या ठिकाणी झालेल्या आहेत. त्या दोन्ही सभेचा इम्पॅक्ट ताबडतोब या सभेवर पडून बाबुरावजींना त्याची मदतच होईल.
भाजपचे रामदास सुमठाणकर म्हणतात की वसमतमध्ये नागेश पाटील यांनी हवा निर्माण केली आहे. एकंदरीत ही हवा निर्माण कशा प्रकारे करण्यात येते, काय सांगताल?
सुमठाणकर साहेब स्वतः आमचा प्रचार करतायत. काल हिमायतनगरला होते, त्याच्यानंतर तुमच्या वसमतला फिरतायत आणि लिंगायत समाजाचे ते आदरणीय नेते आहेत, भाजपाचे नेते आहेत. लिंगायत समाज त्यांच्याकडे आहे, धर्मगुरूंना आम्ही त्यांच्या भेटलो लिंगायत समाजाच्या. त्यामुळे सुमठाणकर साहेब या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे बाबुरावचा प्रचार करत आहेत.
सगळेच आमदार, पाचही आमदार काम करतायत, पण वसमतचे आमदार राजू नवघरे सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया द्यायला पाहायला मिळत नाहीत, काय सांग?
नाही नाही, राजू नवघरे 2 दिवस उमेदवारला घेऊन स्वतः फिरले सर्कल वाईज. आत्ताच मला एक 10 मिनिटापूर्वी राजू नवघरे यांचा फोन होता. उद्या त्यांनी परत बूथ कमिटीची मिटिंग लावलेली आहे. त्या मिटिंगला साहेब मार्गदर्शन करायला तुम्ही या. आणि राजू नवघरेंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे आणि महायुतीचा धर्म राजू नवघरे पाळत आहेत आणि तिथून आम्हाला लीड मिळेल.
एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामधून नेहमी खासदार नवीन होत असतो, आताचे पण नवीन उमेदवार आहेत. एकंदरीत बाबुराव कोहळीकर यांनी किती लीड येतील काय हिंगोली जिल्ह्यात?
मला तरी वाटते बाबुराव कदम हा लकी माणूस आहे आणि त्यांना 2-4 दिवस अगोदरच उमेदवारी मिळाली. ते कुठल्या रिंगणात नव्हते, पण ही लीड कमीत कमी लाखाच्या वर लीड त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण पाहिलं असेल, हे होते शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव. एकंदरीत 1 लाखाच्या वर बाबुराव कदम कोहळीकर यांना लीड मिळेल अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळते. देवा चपटे, हिंगोली.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.